सर्वप्रथम आपण इथे एक वाटी कडधान्य घेतलेले आहे. यामध्ये मूग मटकी आणि चणे घेतलेले आहेत. स्वच्छ धुवून भिजत ठेवलेले आहेत आणि दुसऱ्या दिवशी मोड काढून घेतलेले आहेत. तर ते आपल्याला मिक्सरमध्ये टाकून घ्यायचं आहे. त्याच्यावरती आपल्याला इथे मी एक इंच आलं आणि दोन हिरव्या मिरच्या टाकल्या आणि थोडंसं पाणी वापरायचं, जास्त पाणी वापरायचं नाही आहे. आणि ह्या पूर्ण कडधान्याची एक पेस्ट बनवली आहे, जास्त बारीक नाही वाटायचं आहे आपल्याला. इथे एका वाडग्यात काढून घेतल्यानंतर दोन बारीक चिरलेले इथे मी कांदे टाकलेले आहेत. त्यावरती दोन चमचे बेसन पीठ आणि आपल्याला यावरती दोन मोठे चमचे तांदळाचं पीठ टाकायचं आहे. म्हणजे बेसन पिठापेक्षा जास्त आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जी भजी बनवणार आहोत ती कुरकुरीत होणार. त्यावरती आपल्याला चवीनुसार मीठ आणि मूठभर कोथिंबीर टाकायची बारीक चिरून, हिंग टाकायचं आहे अर्धा चमचा आणि एक चमचा ओवा टाकायचा आहे. हे सर्व टाकल्यानंतर शेवटला आपल्याला एक चमचा लाल तिखट टाकायचा आहे आणि आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे सर्व. मिक्स करताना पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आहे. जी आपण कडधान्याची भरड काढून घेतली आहे त्यामध्येच आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं हे मिक्स केल्यानंतर दुसऱ्या बाजूला तेल गरम करत ठेवलं आहे. छान कडकडीत तेल गरम झालं की छोटे छोट्या आकाराचे भजी तळून घ्यायचे आहेत. मोठ्या आकाराचे शक्यतो भजी तळू नका, कारण का शिजताना ते आतमध्ये कचवट राहू शकतात. त्यामुळे मीडियम साईज फार फार तर तुम्ही भजी तळू शकता. तर ह्या पद्धतीने तुम्ही गरम तेलामध्ये म्हणजे हाय फ्लेमवरतीच तळून घ्यायचं आहे. आता हे तळल्यानंतर ज्याची जी वरची जी लेअर असते ती क्रिस्पी होते आणि आतमधून सॉफ्ट होतात. तर हे नक्कीच तुम्ही ट्राय करा या पद्धतीने. आता तळताना जास्त आपल्याला रंग बदलायचा नाही आहे, या एवढा होईल गडद ब्राऊन कलर तेव्हा आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि हे सॉससोबत, चटणीसोबत किंवा डाळ भातासोबत पण खूप उत्तम लागते भजी. तर नक्कीच नेहमीपेक्षा वेगळी भजी आहे ही, तर उसळीपेक्षा भजी नक्कीच ट्राय करून खाऊ शकता तुम्ही.